आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ वर हुंडाई कार नाश्त्यासाठी अचानक थांबण्याच्या प्रयत्नात असताना शिर्डीचा युवक येऊन पाठीमागून गाडीला धडकला. कार चालकाच्या चुकीमुळे युवक गंभीर जखमी झाला असून narayangaon कोल्हेमळा येथील मॅक्स केअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सदर युवकावर उपचार सुरू आहेत. वाहन चालकांचा डांबरी रस्त्यावर अचानक गाडी थांबवण्याच्या प्रकारामुळे व रस्त्यावर गाड्या असल्यामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ वरून जाणाऱ्या प्रवाशांचा जीव हा धोक्यात आलेला आहे. मागील दोन महिन्यापूर्वी अकरा लोकांना अशा रस्त्यावर थांबलेल्या वाहनांमुळे आपल्या प्राणास मुकावे लागले होते. तरीही रस्त्यावरील काही वाहन चालक हे निष्काळजीपणानं वाहन चालवून रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या इतर वाहन चालकांच्या किंवा मोटारसायकल स्वारांच्या दुखापतीस व मृत्यूस कारणीभूत ठरत आहेत. आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास शॅम्पियनकडून narayangaonकडे जाणाऱ्या रस्त्यानं हुंडाई कंपनीची पांढऱ्या रंगाची कार एम एच पंधरा जी एक्स तेवीस पस्तीस ही नाशिककडून पुण्याकडे चालली होती. सदर कारमध्ये तीन स्त्रिया व राजूर येथील चालक अथर्व पनाळे हे प्रवास करत होते. सदर कारमधील लोकांना नाश्ता करता एका रोडला असलेल्या मिसळ हाऊस आहे तिथं थांबण्याचा त्यांनी अचानक प्रयत्न केला. त्यावेळी पाठीमागून येणाऱ्या मोटरसायकलकडे दुर्लक्ष केलं व पाठीमागे असलेल्या दुचाकी स्वाराला सदर वाहनाचा अंदाज आला नाही व दुचाकी त्यावर येऊन धडकली. सदर अपघातात तीस वर्षीय युवक गंभीर जखमी झालाय. सदर युवकाला मॅक्स केअर हॉस्पिटलमध्ये तेज तुफान न्यूजचे संपादक अयूब शेख व कारच्या ड्रायव्हरनं उपचारासाठी दाखल केलेला आहे. सदर युवकाच्या नाकाला फ्रॅक्चर झालंय व जबड्याला व होटांना गंभीर दुखापत झाली आहे. त्याला ताबडतोब डॉक्टरांनी आयसीयू मध्ये उपचार सुरू केलेले आहेत. तो बोलू शकत नसल्यामुळे त्याचं नाव लवकर कळू शकलं नाही, परंतु पोलिसांनी सर्व माहिती घेतली आहे. सदर तीस वर्षीय सचिन बाळासाहेब शिंदे राहणार निर्मळ पिंपरी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, युवक शिर्डी येथील असून तो पुणे इथं जॉब करतो. तो सकाळी सकाळी कामानिमित्त पुण्याकडे निघाला होता. त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यामुळं व डॉक्टरांनी केलेल्या प्रयत्नामुळं ताबडतोब उपचार मिळाल्यामुळं सदर युवकाचे प्राण वाचलेत. narayangaon पोलिसांनी घटनास्थळी व हॉस्पिटलला भेट दिली असून पुढील कार्यवाही सुरू आहे. हेड कॉन्स्टेबल दादाभाऊ शेळके यांनी सांगितलंय. मुख्य संपादक अयूब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, narayangaon, Junnar, Pune.